नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण अत्यंत असा महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, जो टॉपिक पहिली, दुसरी, तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी बेसिक नॉलेज आहे आणि तो त्यांना खूप म्हणजे समजण्यासाठी सोपा आणि आकलन होण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा टॉपिक आहे. आपण काय बघणार आहे? विषय मराठी वर्ग पहिली, दुसरी, तिसरी च्या विद्यार्थ्यांना हा एकदम सोपा असा टॉपिक समजून सांगणार आहोत आपण. आज तारीख आहे 17/10/2025, वार आहे शुक्रवार आणि आपल्याला काय करायचं आहे? रिकाम्या जागा भरायच्या आहे. खाली आपल्याला काय दिलंय? हे दिलेत अक्षर, हे अक्षर दिलेत, याच्यामधल्या ज्या ब्लँक जागा सोडल्या ह्या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहे. अगदी सोपं आहे, थोडं लक्ष द्यायचं बारकाईने आणि समजून घ्यायचंय. विराज, इकडे लक्ष दे. आता काय करायचंय? इथं पहिला वर्ड जो दिलाय, कोणता दिलाय पहिला? क. मग क च्या नंतर काय येतं? ख. मग इथं ख लिहायचं. मग हे झालं ग. मग ग च्या नंतर काय आहे? घ आणि हे न. आता दुसरं पहिलं समजलं क, क च्या नंतर आपण काय घेतलं? ख. ख च्या नंतर काय घेतलं? गणपतीचा ग, घराचा घ, न. आता आपण याचा कोणता घेतला त्याच्या खाली आपल्याला समजायसाठी आपण काय करू? अंडरलाईन करून ठेवू, म्हणजे आपण लवकर आपल्याला समजून जाईल आपण कुठला शब्द घेतला तर. आता बघा, दुसरा काय आहे? च, चमच्याचा च, च छ, छत्रीचा छ, त्याच्यानंतर छत्रीचा छ, त्याच्यानंतर जहाजाचं ज, हे झग्याचं झ आणि त्र. आता हे दुसऱ्या लाईन मध्ये आपण च, छ, ज, झ, त्र हे घेतलं. आता याच्यामध्ये बघा आपण कुठला घेतला? रिकामी जागा कोणती भरली? छ. त्याच्यानंतर आपण भरली झ. आता आपण हे खाली येणार आहे तिसऱ्या नंबरला. तिसऱ्या नंबरला आहे ट, हे टरबुजाचं ट, हे ठश्याचं ठ, ठ ड, ढगाचं हे ढ आणि न बाणाचं न. आता बघा, हे टरबुजाचं ट, ठस्याचं ठ, डब्याचं ड, ढगाचं ढ, न बाणाचं न. आता आपण याच्यामध्ये कोणतं घेतलं? ठस्याचं ठ आणि ढगाचं ढ. प्राची, इकडे लक्ष द्या सगळेजण, मी तुम्हाला विचारन बरं का. हे बा, इथं काय आहे? प, पतंगाचं प, प च्या नंतर कोणतं येत असतं? फ, फणसाचं फ, बदकाचं ब, भटजीचं भ, आणि मगरीचा म. आता बघा, आपण या याच्यामध्ये काय केलं? पतंगाचा पच्या नंतर काय होतं? इथं रिकामी जागा होती, म्हणजे फणसाचा फच्या खाली आपण काय केलं? अंडरलाईन करून घेतली. मग बदकाचं ब आणि भटजीचं भ याच्या खाली आपण काय केलं? अंडरलाईन केली. समजलं? एकदम सोपं आहे, समजून घ्यायचं. त्याच्या खाली ये गाईचा ये, मग इथं काय? रथाचं र, हे ल, लसणाचं ल, वडाचं व, शाळेचा श. आता आपण या जी पाचव्या नंबरची लाईन आहे याच्यामध्ये आपण कोणती जागा भरली? र. आणि कोणती भरली इकडे? व. मग य र ल व श. आता पुढे जाऊया आपण. सहाव्या नंबरला आहे आडकित्याचा अ, आगगाडीचा आ, इडलिंबूची ई आणि ही दुसरी ई आणि उ, उकळीचा उ. मग आपण याच्यात कोणती रिकामी जागा भरली? आ आणि ई. मग हे काय झाली लाईन पूर्ण? अ आ इ ई उ. खाली काय आहे? ए. एच्या नंतर कोणता शब्द आहे? आई. नंतर ओ, औ, औ आणि अम. बघा, इथं कोणती जागा भरली आपण? ऐरणीची आई आणि हो ओ, औषधाचा औ आणि समोर काय आहे? अम. मग ए I O औ अम. आता त्याच्यानंतर शेवटची लाईन कोणती आहे? तलवारीचा त. मग त च्या नंतर काय आहे? थडग्याचं थ, दौतीचं द आणि त थ द ध, त थ द ध आणि नळाचं न. अशा प्रकारे इथं काही या लाईन मध्ये कोणत्याही आपण दोन रिकामी जागा भरल्या, थ आणि ध. तर हे तुम्हाला समजलं का? एकदम सोपं आहे बघा. रिकाम्या जागा भरा इथं होतं वर्ग पहिली, दुसरी आणि तिसरी साठी हे उपयोगाचं होतं. काय आपण काय केलं पहिले याच्यामध्ये? क ख ग घ न च छ ज झ त्र ट ठ ड ढ न प फ ब भ म य र ल व श अ आ इ ई उ ए ऐ ओ औ अम त थ द ध न. ह्या लाईन मध्ये थोडंफार खालीवर का याच्यासाठी केलं आहे की तुम्हाला एक इकडलं इकडं आणि इकडलं इकडं जरी केलं तरी ते तुम्हाला समजायला पाहिजे. रिकामी जागा तुम्हाला लिहिता आली पाहिजे. आणि हे जे अंडरलाईन केलंय ते रिकामी जागा आपण कशासाठी अंडरलाईन केलं की आपण कोणता तिथं शब्द भरला रिकाम्या जागेत, यासाठी आपण हे अंडरलाईन केलंय. समजलं का विराज?
हा.
उद्या लिहून आणशील? उद्या लिहून आणायचं, मला दाखवायचं. ठीक आहे, चेक करून घ्यायचं. समजलं ना? समजला ना हा टॉपिक? ठीक आहे. तुला तनू ठीक आहे ना, समजला ना? ओके. आणि तुम्हालाही जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.